अयोध्या येथील राम मंदिर उद्घाटनाच्या पर्यावर गिरड नगरी ढोल ताशा व दिंडीच्या गजरात दुमदुमली. दिनांक 22 जानेवारी 2024 ला गिरड नगरीमध्ये गावातील संपूर्ण रामभक्तांनी एकत्र येऊन मोठ्या उत्साहात राममधून काढून गिरड या नगरीमध्ये संपूर्ण मिरवणूक राम लक्ष्मण सीता हनुमान अशा वेशभूषाचे सादरीकरण करून अयोध्या येथे प्राण प्रतिष्ठेच्या अविस्मरणीय वातावरणात आनंदमय उत्सव मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक गिरड ग्रामपंचायतचे सरपंच श्री राजूभाऊ नवकरकर, अरुण रावजी मोटघरे, रविभाऊ गाठे, निर्भयजी पांडे, मोहनरावजी गिरडे, नूतनरावजी गिरडे, महेशभाऊ गोर, बालूभाऊ गाठे तसेच गिरड गावातील असंख्य रामभक्त या कार्यक्रमाला उपस्थित होते. Abs न्यूज साठी किशोर शेंडे, गिरड, Wardha.
मी अरुण मोडगिरे. 500 वर्षाच्या तपस्येनंतर आता प्रभू श्रीरामाचं दैवत असलेलं, आराध्य दैवत असलेलं अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठा खूप प्रतीक्षेच्या काळानं या काळात झाली. त्याबद्दल माझ्या मनात आणि सर्व गिरडवासियांच्या तर्फे मनपूर्वक शुभेच्छा देतो.
500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर प्रभू श्रीरामचंद्र अयोध्येला विराजमान होत आहे. त्या अनुषंगाने संपूर्ण भारतामध्ये किंवा आपल्याच देशात नाही तर विदेशामध्ये सुद्धा प्रभू रामाचा जयघोष या होत आहे. त्या निमित्त आज या गिरडमध्ये सर्व रामभक्तांनी, सर्व गिरड ग्रामवासियांनी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की इथे कुणी म्हणजे जात आणि पंथ मानलेला नाही, सर्व हिंदू मुस्लिम बौद्ध बांधव सर्व या रामाच्या रामधुनामध्ये सर्व सहभागी झाले. सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो आणि असंच दरवर्षी हा 22 तारखेचा कार्यक्रम 22 जानेवारीला दरवर्षी होईल याची अपेक्षा बाळगतो.
धन्यवाद पांडे.